नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार करायला शिकणार आहोत. या आधी सुद्धा आपण गुणाकार करा या संबंधीचा व्हिडिओ बनवला आहे, परंतु त्या ठिकाणी दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे गुणायचे ते आपण शिकलो होतो. आता या ठिकाणी तीन अंकी संख्या दिलेली आहे. तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे गुणायचे ते आपण शिकणार आहोत. बघा, आता या ठिकाणी तीन अंकी संख्या दिलेली आहे आणि या ठिकाणी एक अंकी संख्या दिलेली आहे. आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. सुरुवातीला ही जी फोर जो नंबर दिलेला आहे या फोर नंबरने वरच्या दिलेल्या प्रत्येक अंकाला गुणाकार करायचा आहे. बघा, या प्रकारे फोर फोर जा सिक्स्टीन, या ठिकाणी सिक्स्टीन मिळाले. हा जो सिक्स आहे या ठिकाणी लिहायचा आहे सिक्स, हा जो वन आहे वन आला कॅरीला. पुन्हा फोरने सिक्सला गुणिला करायचा आहे. फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर मध्ये वन ऍड करायचे आहे. पुन्हा सांगते, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर मध्ये वन ऍड करायचे आहे ट्वेंटी फाय. ट्वेंटी फाय मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी लिहिणार फाय आणि जो टू होता तो लिहिला कॅरीला. पुढे काय करणार तर फोरने टू ला मल्टिप्लाय करणार. फोर टू जा एट, एट मध्ये टू ऍड करणार, एट प्लस टू टेन. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं वन थाउजंड फिफ्टी सिक्स. दुसरं उदाहरण बघणार आहोत. Six hundred and nineteen multiply by nine. आता या ठिकाणी सुद्धा तीन अंकी संख्या दिलेली आहे. तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणिला करायचा आहे, multiplication करायचं आहे. बघा या प्रकारे सुरुवातीला नाईन नंबरने नाईनला मल्टिप्लाय करायचं आहे. नाईन नाईन जा एटी वन. बघा एटी वन ही जी संख्या मिळाली या एटी वन संख्येपैकी हा जो वन नंबर आहे या ठिकाणी लिहायचा आहे. या ठिकाणी हा जो एट अंक शिल्लक राहिला हा या ठिकाणी आपण कॅरीला लिहिणार आहोत. नंतर पुढे नाईनने वनला मल्टिप्लाय करायचं आहे. नाईन वन जा नाईन, नाईन मध्ये एट ऍड करायचे आहे, एट मिळवायचे आहे. बघा पुन्हा सांगते, नाईन वन जा नाईन, नाईन जो नंबर मिळाला त्यामध्ये एट ऍड करायचे आहे. Nine plus eight seventeen, seventeen मधला सेवन या ठिकाणी लिहायचा आहे, वन हा कॅरीला लिहिणार आहोत. पुढे नाईनने सिक्सला मल्टिप्लाय करायचं आहे. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, फिफ्टी फोर मध्ये हा वन ऍड करायचा आहे, फिफ्टी फाय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं five thousand five hundred and seventy one.
पुढचं उदाहरण बघणार आहोत. Six hundred and sixty six multiply by three. आता या ठिकाणी सुरुवातीला या थ्री नंबरने सिक्सला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री सिक्स जा एटीन. आता या ठिकाणी ही जी एटीन संख्या मिळाली त्यामधला हा जो एट नंबर आहे या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. नंतर हा जो वन नंबर आहे हा वन नंबर या ठिकाणी कॅरीला लिहून घेतला. नंतर पुढे बघा, थ्रीने पुन्हा या दोन नंबरच्या सिक्सला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री सिक्स जा एटीन, एटीन मध्ये वन ऍड करायचा आहे नाईन्टीन, नाईन्टीन मधला नाईन या ठिकाणी लिहून घेतला, कॅरी वन. पुन्हा थ्री सिक्स जा eighteen, eighteen plus one nineteen. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं one thousand nine hundred and ninety eight. पुढचं उदाहरण बघणार आहोत. Two hundred and eighty seven multiply by seven. सुरुवातीला या सेवनने या सेवनला मल्टिप्लाय करणार आहोत. सेवन सेवन जा फोर्टी नाईन. फोर्टी नाईन हा जो नंबर मिळाला यामधील नाईन जो आहे तो या ठिकाणी लिहून घेतला आणि हा जो फोर आहे हा या ठिकाणी या प्रकारे कॅरीला लिहून घेतला. पुढे सेवनने एटला मल्टिप्लाय करायचं आहे. सेवन एट जा फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्स मध्ये फोर ऍड करायचे आहे. फिफ्टी सिक्स मध्ये जर फोर ऍड केले तर सिक्स्टी, सिक्स्टी मधला झिरो या ठिकाणी लिहिला, सिक्स आपण कॅरीला लिहिला. पुढे सेवनने टू ला मल्टिप्लाय करायचं आहे. सेवन टू जा फोर्टीन, फोर्टीन मध्ये सिक्स ऍड केले तर ट्वेंटी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं टू थाउजंड नाईन. पुढचं उदाहरण बघूया. Two hundred and forty nine multiply by six. सुरुवातीला सिक्सने नाईनला मल्टिप्लाय करणार. सिक्स नाईन जा फिफ्टी फोर. फिफ्टी फोर या नंबरमधील फोर हा जो अंक आहे या ठिकाणी लिहून घेतला. फाय हा जो नंबर होता या ठिकाणी कॅरीला लिहिला. पुढे सिक्सने फोरला मल्टिप्लाय करायचा आहे. सिक्स फोर जा ट्वेंटी फोर. ट्वेंटी फोर मध्ये हे फाय जो नंबर मिळाला आहे तो ऍड करायचा आहे, बेरीज करायची आहे. सिक्स फोर जा twenty four, twenty four plus five twenty nine. या ठिकाणी नाईन लिहिलं, कॅरी टू दिला. नंतर सिक्सने टूला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व मध्ये टू ऍड करायचे आहे. ट्वेल्व प्लस टू फोर्टीन. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं one thousand four hundred and ninety four.
पुढचं उदाहरण आहे six hundred and twenty eight multiply by eight. सुरुवातीला या एटने या एटला मल्टिप्लाय करायचं आहे. एट एट जा सिक्स्टी फोर. सिक्स्टी फोर नंबरमधील हा जो फोर नंबर आहे या ठिकाणी लिहून घेतला. हा जो सिक्स होता तो या ठिकाणी आपण कॅरीला लिहिला. पुढे एटने टूला मल्टिप्लाय करायचं आहे. एट टू जा सिक्स्टीन. सिक्स्टीन मध्ये सिक्स ऍड करायचे आहे. सिक्स्टीन प्लस सिक्स जर केले तर ट्वेंटी टू. ट्वेंटी टू मिळाले. या ठिकाणी टू लिहिला, टू हा कॅरीला आला. पुढे आता एटने सिक्सला मल्टिप्लाय करायचं आहे. एट सिक्स जा फोर्टी एट. फोर्टी एट मध्ये टू ऍड करायचे आहे. टू जर ऍड केले तर या ठिकाणी मिळालं फिफ्टी. म्हणजे आन्सर मिळालं या ठिकाणी five thousand and twenty four. पुढचं उदाहरण बघणार आहोत two hundred and five multiply by six. बघा आता या ठिकाणी सिक्सने फायला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स फाय जा थर्टी. या ठिकाणी ही जी थर्टी संख्या मिळाली या थर्टी मधील झिरो या ठिकाणी लिहिला आणि हा जो थ्री नंबर होता तो या ठिकाणी आपण कॅरीला लिहिला. पुढे सिक्सने झिरोला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स झिरो जा झिरो. कोणत्याही नंबरने जर झिरोला मल्टिप्लाय केलं तर multiplication नेहमी झिरो येतो. सिक्स झिरो जा झिरो. झिरो मध्ये थ्री हा नंबर ऍड करायचा आहे. झिरो प्लस थ्री थ्री. नंतर पुढे सिक्सने टूला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स टू जा ट्वेल्व. या प्रकारे या ठिकाणी आन्सर मिळालं one thousand two hundred and thirty. पुढचं उदाहरण आहे six hundred and fourteen multiply by five. फायने फोरला मल्टिप्लाय करणार आहोत. फाय फोर जा ट्वेंटी. ट्वेंटी नंबरमधील झिरो ही जी संख्या आहे या ठिकाणी लिहून घेतली. टू हा जो नंबर होता तो या प्रकारे आपण कॅरीला. नंतर पुढे फायने वनला मल्टिप्लाय करणार आहोत. फाय वन जा फाय. फाय मध्ये टू नंबर ऍड करणार आहोत. Five plus two seven. नंतर पुढे फायने सिक्सला मल्टिप्लाय करणार आहोत. फाय सिक्स जा थर्टी. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं थ्री थाउजंड सेवन्टी. पुढचं उदाहरण आहे two hundred and seventeen multiply by three. आता या ठिकाणी थ्रीने सेवनला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री सेवन जा ट्वेंटी वन. ट्वेंटी वन नंबरमधील वन नंबर या ठिकाणी लिहून घेतला. नंतर टू हा जो नंबर होता तो या प्रकारे आपण कॅरीला लिहिला. नंतर थ्रीने वनला मल्टिप्लाय करायचं आहे. थ्री वन जा थ्री. थ्री मध्ये टू ऍड करायचे आहे. Three plus two five.
नंतर थ्रीने टूला मल्टिप्लाय करणार, थ्री टू जा सिक्स, म्हणजे आन्सर मिळालं six hundred and fifty one. पुढचं उदाहरण आहे six hundred and twenty nine multiply by two. आता बघा या ठिकाणी टूने नाईनला मल्टिप्लाय करायचं आहे, टू नाईन जा एटीन, एटीन संख्या मिळाली, त्यामधील एट नंबर या ठिकाणी लिहून घेतला. वन हा जो नंबर होता तो या प्रकारे आपण कॅरीला लिहिला. नंतर टूने टूला मल्टिप्लाय करणार आहोत, टू टू जा फोर, फोरमध्ये वन ऍड करणार आहोत फाईव्ह. नंतर शेवटी टूने सिक्सला मल्टिप्लाय करणार, टू सिक्स जा ट्वेल्व, म्हणजे आन्सर मिळालं one thousand two hundred and fifty eight. अशा प्रकारे आज आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे गुणिला करायचे ते पाहिले. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.